Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेहमी असत्याला झुगारून सत्याचाच विजय होतो. श्री नरेशदादा जोशी आणि madhvitaijoshi प्रतिष्ठित व्यक्तिमत्वाची खरी ओळख समाजकार्यातच दडलेली आहे. दीनदुबळ्यांचे कैवारी सुप्रसिद्ध उद्योजक नरेशदादा जोशी तसेच अनाथांची माय माधवीताई nareshjoshi युवा प्रतिष्ठानाच्या संस्थापक अध्यक्षा सौ माधवीताई nareshjoshi सदैव समाजकार्याचा वसा हाती घेऊन आजवर सर्वतोपरी स्वच्छ आणि निर्मळ हेतूने जनसेवेसाठी स्वतःला झोकून दिलेले आहे. माधवीताई आणि नरेशदादांना उत्तम समाजकार्य करत असताना बहुसंख्य जनतेने उत्तम असा प्रतिसाद त्यांना मिळत आहे. हेच दृश्य बघून की काय विरोधकांच्या कपाळावर अठ्या दिसायला लागल्यात. जिथे मायमाऊलीची सावली असते अशा वटवृक्षाखाली ही जीवसृष्टी आश्रय घेते. मग madhvitaijoshi आणि नरेशदादा जोशी यांच्या निर्मळ कार्यावर विश्वास ठेवून आजपर्यंत सर्वांनी त्यांना साथ दिली आहे. परंतु यशाची भरारी घेणाऱ्याला मागे खेचण्याची वृत्ती याच जनसमुदायातील काही करंटकांकडे असते. मग कोणत्या ना कोणत्या तरी वाईट मार्गाने एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तिमत्वाची बदनामी करायची हा एकच उद्देश या समाजकंटकांकडे असतो. आजवर माधवीताई आणि नरेशदादा जोशी यांनी तळागाळात पोहोचून सर्वसामान्यांच्या विकासाचे ध्येय साधले आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा, तत्परतेने आरोग्य सुविधा, महिलांसाठी प्रशिक्षणे, आणखी वाखाणण्याजोगे पुष्कळ असे कार्य. अशा या कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक नेतृत्वाची ओळख सर्वांनाच दीर्घकाळ राहते. सुप्रसिद्ध उद्योजक नरेशदादा जोशी आणि माधवीताई nareshjoshi युवा प्रतिष्ठानाच्या संस्थापक अध्यक्षा सौ माधवीताई nareshjoshi यांना पुढील कार्यात नेहमीच या समाजातील हितचिंतकांची कायम साथ असेल. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडींकरता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.